रामकृष्ण हरी मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 25 जुलै शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य, सण, पूजा यांनी परिपूर्ण असा श्रावण महिना असा असतो. या पवित्र महिन्यातील नागपंचमी हा सण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा साजरा झाला आहे. तसेच पहिला श्रावण सोमवार देखील झाला आहे. या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, या तीन वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या वस्तू तुम्ही चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कुणाला देऊ नका, नाहीतर गरिबी आणि दारिद्र्य, दुःख, अडचणी या सगळ्या गोष्टींमध्ये यायला सुरुवात होते. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, तसेच श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करून हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण बघूया कोणत्या आहेत त्या वस्तू. पहा, पैसे कमवण्यासाठी आपण भरपूर कष्ट आणि मेहनत घेत असतो आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी काय होतं की आपणच काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देत असतो. हिचीच नजर लागली, तिचीच नजर लागली, आपण हिचं असं म्हणत असतो, हिला माझं चांगलं झालेलं सहन होत नाही. बघा, या पण गोष्टी आपण असं बोलत असतो. हे बघा मित्रांनो, गोष्टी असतात, लोकांची नजर पण लागते, पण कधी कधी आपल्याही काही चुका असतात ज्या आहेत त्या आपण आपल्या हातूनच होत असतात. बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा 6:30-7 वाजेनंतर काही वस्तू मागायला येतात. एक मदत म्हणून आपण त्यांना मदत करतो. पण बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अशा चुका होऊ देऊ नका. ह्या चुका टाळायच्या आहेत. चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या वस्तू तुम्ही कोणालाही चुकूनही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हातांना दुसऱ्यांना देत आहेत. तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने खराब करत आहात. दुसऱ्यांच्या हातामध्ये तुमचं नशीब तुम्ही स्वतः देत आहात. याचा अर्थ असा होतो की आणि बघा, हा महिना ना इतका जास्त महत्त्वाचा आहे की म्हणतो ना आपण श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढे तुम्हाला इच्छित फळ मिळेल आणि तेवढे तुम्हाला त्याचे दुप्पट परीने फळ मिळेल, इच्छित फळ मिळेल, आपल्याला मिळवून घेता येतं. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही या चुका केल्या तर त्याचे वाईट फळ देखील तुम्हाला भोगावे लागेल. कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही या श्रावण महिन्यामध्ये द्यायच्या नाहीत, तर तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवाचे, भोलेनाथाचे पूजाचे सामग्रीचे सामान. आपण जे भोलेनाथाचे जे सामान आणतो, श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी महादेवाची पूजा करत असतो, व्रत करत असतो आणि पूजेचे काही सामान म्हटलं की अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाही आहे, तो वाचायला दे. आपला ग्रंथसुद्धा हे आपली स्वतःची एक प्रॉपर्टी असते, तर ती कधीच कुणाला आपण द्यायची नाही, ते वाचायला देऊ नका. कारण ग्रंथ हे ना देवास्वरूप असतात. आपण आपले देव कुणाला या श्रावण महिन्यामध्ये देऊ नका. तसेच आपले पूजा सामग्रीचा काही साहित्य असेल ना, तर ते सामान असेल तर ते देखील कोणाला देऊ नका. भलेही बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणी आपल्याला मदतीला आलं आणि आपण ते देत नाही. मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, खूप चांगला असतो. मदत करणं हे खूप चांगलं असतो. मदत करणं, दान करणं हे एक लिमिट असते आणि ते लिमिटमध्येच केलं पाहिजे. दान पण कुठल्याही गोष्टीचं करावं हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि आपण पण कोणाला कोणती गोष्ट मागताना लक्षात ठेवा, तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागू नका. मात्र तुम्ही नवीन ग्रंथ घेऊन तो दान करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दुधाचे पदार्थ, त्यासोबत तेल, तूप, हळद या लक्ष्मीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीच्या प्रतीक आहेत, लक्ष्मी कारक आहे. तसेच लवंग, हिरवी वेलची आपण ज्यांना देवास्वरूप मानतो. नंतर धने या वस्तू तुम्ही कधी कुणाला संध्याकाळी देऊ नका. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीत. आपल्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. आपण माता लक्ष्मी स्वरूप गोष्टी आपल्या घरामध्ये असायलाच हव्यात, पण या गोष्टी श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला देऊ नका. तर या वस्तूपैकी अजून एक एखादी वस्तू जर तुमच्याकडे कोणी मागितली तर ती तुम्हाला द्यायची नाही आहे. तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगायचं आहे की मी असं ऐकलेलं आहे श्रावण महिन्यामध्ये या वस्तू कोणाला देऊ नये, म्हणून मी तुम्हाला ही वस्तू देत नाही आहे. यानंतर जी पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तुमचं घड्याळ जे आहे ते इमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा शक्यतो कधी कोणी मागितलं तर तुम्ही त्याला सरळ सरळ नाही म्हणून सांगा. कोणी म्हटलं की एक्झामला जायचं आहे, सापडतच नाही आणि तुझ्याकडं जे घड्याळ आहे ते 5 मिनिटासाठी मला पाहिजे आहे, तर अशा स्थितीमध्ये जर तुमच्याकडं कोणी घड्याळ मागत असेल तर ते घड्याळ अजिबात देऊ नका. आणि आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर खूप चांगली वेळ आलेली आहे आणि आपले आयुष्य जे आहे तर ते घड्याळाच्या काट्याप्रमाणेच चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ जे आहे तर ते कधी कोणाला देऊ नये किंवा आपलं स्वतःचं घड्याळ असेल तर ते देखील कोणाला देऊ नये आणि कोणाचं स्वतः घड्याळ घेऊ नये.
मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये ठेवणं देखील खूप खूप घातक आहे, खूप चुकीचं आहे. असं वर्षानुवर्ष ते तसंच ठेवणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे. यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपलं घड्याळ इतरांना देऊ नये व बंद घड्याळ घरामध्ये ठेवू नये, लगेच दुरुस्त करून आणावं. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की बंद पडलेलं घड्याळ जर आपण आपल्या घरामध्ये ठेवलं तर आपल्या घराची प्रगती थांबते आणि म्हणून हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. तुम्ही हा नियम आवर्जून पाळलाच पाहिजे. सर्व गोष्टी अगदी छोट्या छोट्या आहेत, पण या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो, आवर्जून होत असतो. आपल्या वास्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना, तिच्यामधील तिची स्वतः सकारात्मकता असते, सकारात्मक आणि नकारात्मक ही सुद्धा असते. नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावर होत असतो. भलेही या वस्तू निर्जीव असतात, पण आपल्या आयुष्यावरती ते खूप परिणाम करत असतात. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे तर ते आपण वापरतो. तर महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं, तर आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचे नाही. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. आपले वस्त्र तुम्ही दान करू शकता, पण बघा, कोणाला तरी आपली वस्तू थोड्या वेळासाठी दान देणं हे वेगळं आणि दान करणं हे वेगळं. म्हणून शंकर भगवानची वस्तू पांढरी कोणालाही दान करू नका. तुम्ही पांढऱ्या ज्या वस्तू आहे ना ते तुम्ही आहे ते दान आहे ते ज्या आहेत तर ते करू शकता. म्हणजेच तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे तुम्हाला वापरायची इच्छा नाही, मग ते धुवून तुम्ही स्वच्छ करून मग तुम्ही दुसऱ्याला द्यायचे आहेत ते देऊ शकता. पण आपल्या रोजच्या वापरातली वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला तरी दान देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. असे पांढरे वस्त्र आहे तर ते कोणालाही द्यायचे नाही. यानंतर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका. तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र हे खूप निगेटिव्हिटी निर्माण करतं. महादेवांना हे वस्त्र चालत नाही. महादेवांना म्हणजेच कुठल्या देवी देवतांना चालत नाही. श्रावणमध्ये तर काळे कपडे चुकूनसुद्धा दान करू नये आणि घालू देखील नये. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बरेच अशा स्त्रिया पुरुष हे करत असतात, म्हणजे कोणाला पैसे उधार देऊ नका. तुम्ही कोणाकडून उधार मागू सुद्धा नका. यामुळे आता तुम्ही उधार मागाल तर संपूर्ण आयुष्यभर उधारीमध्येच जीवन तुमचं जाईल. एक लक्षात ठेवा, हा पवित्र महिना जे तुमच्याकडे जेवढा आहे त्यामध्ये ॲडजस्ट करा, पण कोणाकडे मागू नका आणि कोणालाही उधार पैसे देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी दुसऱ्याला वापरायला देऊ नका.
आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याकडे देतो हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टी करायच्या आहेत. आपल्याकडून कोणत्या चुका होऊ द्यायच्या नाहीत. यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दारावर एखादी गाय आली किंवा बैल आला किंवा इतर कुठलाही प्राणी आला तर त्याला तसं हात हक लावू नका. त्याला चारा किंवा चपातीही आवर्जून खायला द्यावा. तसेच या श्रावण महिन्यामध्ये सूर्यास्ताच्या नंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी जर तुमच्याकडे एखादी व्यक्ती कांदा लसूण मागायला आली तर ती तुम्ही अजिबात देऊ नका. यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी आणि दोष निर्माण होतात. माता लक्ष्मी प्रत्येक घरामध्ये वास करते. माता लक्ष्मी ही क्रोधित होऊन आपलं घर सोडून जाते. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ते आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. आणि हे काही नियम मी जे सांगितले आहे त्या नियमाचं पालन तुम्हाला नक्की करायचं आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला असेच प्रोत्साहित करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आपण सर्वांचे धन्यवाद, आभार. श्री स्वामी समर्थ. हर हर महा.